छत्रपती संभाजीनगर शहरात एका कुख्यात गुंडाने चक्क पोलिसांवरच जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. शेख वाहेद शेख मोहसिन असं या हल्लेखोराचं नाव आहे. तर या हल्लेखोरास गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीने अटक केली आहे. तर या कारवाईबद्दल पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी पोलिसांचा सत्कार देखील केला आहे.
आज तुमको खत्म कर देता असे म्हणत कुख्यात गुन्हेगार शेख पाहे शेख मोहसिन राहणार सईदा कॉलनी यांनी गुन्हे शाखेच्या पथकावर चाकूने हल्ला केला. पोलिसांनी हा वार चुकवला, मात्र त्यात त्याने कडकडून चावा घेतल्याने एक अंमलदार जखमी झाला. रविवारी सायंकाळी जटवाड्यात ही घटना घडली. गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक प्रवीण वाघ यांना वाहेदने रविवारी कांचनवाडीतील दुकान फोडल्याची माहिती मिळाली होती. अंमलदार विजय निकम, मनोहर गीते, कृष्णा गायके, ज्ञानेश्वर पवार यांच्यासह प्रवीण वाघ सायंकाळी जटवाडा रोडवर गेले. एका चहाच्या हॉटेलवर वाहेद दिसताच त्यांनी तेथे धाव घेतली. पथक त्याच्याजवळ जाताच त्याने चाकू काढून पथकाच्या दिशेने भिरकावला. अंमलदार निकम यांनी त्याला कमरेला पाठीमागून पकडले. त्यात वाहेदने दंडाला कडकडून चावा घेतला. इतरांवर तो त्याला सतत चाकू भिरकवत होता. यात पोलिसांनी त्यांच्यात झटापट झाली. त्याला शेवटी अटक करण्यात आली. जखमी निकम यांना रुग्णालयात दाखल केले. तर या पथकाचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय.